शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सांगली येथे धारदार शस्त्राने तरुणावरती खुनी हल्ला. सांगली येथील विश्रामबाग परिसरातील सह्याद्री नगर जवळील गजानन नगर अय्यंगार बेकरीच्या कारखान्याच्या समोर धारदार शस्त्राने एकावर खुनी हल्ला करण्यात आला आहे. मुबारक असीउल्ला शहा, वयवर्ष बेचाळीस, राहणार प्रकाशनगर, सांगली या तरुणावरती धारदार शस्त्राने हल्ला केला असून या हल्ल्यात तरुण मयत झाले असल्याचे समजतंय. सदरचा हल्ला झालेला तरुणाचा खून झालेला असून सर्वसाधारण आठ ते दहा जणांनी मिळून हा खून केलेला असल्याचे कळते. हल्लेखोर पसार झालेला आहे. पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झालेले असून पुढील तपास संजयनगर पोलीस स्टेशन करीत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.